नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मी ज्या कॅरेक्टरवर व्हिडिओ बनवणार आहे हे एकमेकांचे नातलग आहेत आणि यूट्यूबवरची टवाळखोर फॅमिली म्हणून प्रसिद्ध आहेत. मला ॲक्च्युली यांच्यावरती आज व्हिडिओ बनवायचा नव्हता, कारण हल्लीच मी बनवला होता. पण काही गोष्टी अशा होतात की आपण मजबूर होतो बनवण्यासाठी व्हिडिओ. पण तुम्हाला ना मी पुरून उरेन, ठीक आहे, तर त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही जितक्या खुरापती माझ्या अगेन्स्ट कराल ना त्याच्या चारपट उत्तर मी तुम्हाला देईन. गॉसिप गर्ल किसी का कुछ रखती नहीं है भाई, गॉसिप गर्ल का उसूल है, सूद समेत वापस कर देती है. हे तुम्हाला काय इन्व्हेस्ट करायचं असेल ना तर तुम्हाला मी एकदम भरभरून रिटर्न्स देईन, फुल गॅरंटी. सो शुरू तुमने किया है, ख़त्म तो मैं ही करूँगी. I will end this. मुझसे पंगा कर दूंगी दंगा. हो मंडळी, दंगा दंगा करून टाकेन मी. तुम्ही काय विचार केलात? ठीक आहे ठीक आहे, काय तुम्हाला वाटेल ते फिल इन the blanks भरा. मस्त ना, मस्त. कोणी किती शाणा असला ना, किती स्वतःला हत्ती भत्ती फट्टी काय समजत असला ना, आणि कोणी कोण स्वतःला क्वीन समजत असलं, कोण कोणाला स्वतःला एंजल समजत असलं तरी समजण्यामध्ये आणि असण्यामध्ये फरक असतो. तर ह्या सगळ्यांचा ना आता आपण बारी बारीने समाचार घेऊ. आज आपण हत्ती आणि हत्तीची खासम खास मेवणे मेवणे मेवण्यांची पावणी, the oldest angel. आणि उद्या आपण दुसरं एक खुरापती मास्टरचा समाचार घेणार आहोत. ती पण यूट्यूबवर खुरापत करण्यामध्ये एकदम फेमस आहे. तर तिला तुम्ही ओळखलं असेल मंडळी तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा हा. तर कनेक्ट राहा. चला बघूया, सुरू करूया आपण आजच्या पॉडकास्टला. झालं बाबा झालं एकदाच ते काय ते झावळ <laughs> झावळ झावळ म्हणत होती, त्याच्यानंतर झायवळ म्हणायला लागली आणि मग शेवटी लोकांनी करेक्ट करून करून ताईंना कळलं की ते जावळ म्हणायचं आहे. किती वेळा प्रॅक्टिस केली तो ताई? हां, की बॉटचा आधार घेतलात? नाही, आजकाल तुम्ही फार AIचा उपयोग करायला शिकलाय ना, म्हणून विचारलं. आपला असर बघितला का मंडळी? आपण बोलतो ना की तू काय सगळं फोडून टाकते, तुम्ही काय एकमेकांचे सिक्रेट फोडायचं काय ठरवलंय का वगैरे. तर त्याच्यामुळे ताईंनी पहिले एक व्हिडिओ टाकला आणि मग थोडा होल्ड केला आणि सांगितलं पार्ट 2 येणार आहे. 2 भागांमध्ये व्हिडिओ बनवला. त्याच्यात पण एकाने ह्यांना विचारलं होतं की कशाला तुम्ही असं करता, असं करणं बरोबर नाही, तुम्ही वेट करू शकता ना. तर ताईंनी सांगितलं नाही, मी त्यांचं काय नाही दाखवलं आहे, ते मी त्यांनाच दाखवायला देणार आहे. मी तर फक्त आमचं फॅमिली बॉन्डिंग, इकडचं तिकडचं गप्पा टप्पा हे सगळं दाखवलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये. अरे बाई, कोण तुला आता काय बोलू ग, ओल्डेस्ट. हां, तुला एवढं पण नाही कळत की तो इतके दिवसापासून बोंबलून बोंबलून त्याच्या पब्लिकला सांगतोय. तसं तर काय त्याचं पब्लिक आहे, नावाला त्याचं पब्लिक आहे, अर्धं तर तुझ्याकडनंच खेचलेलं आहे आणि अर्धं कॉमन आहे तुमचं, म्हणजे कॉमनच आहे ते.
त्याच्यामुळे काय त्याचं पब्लिक असं काही म्हणण्यात अर्थ नाही आहे. कॉमन पब्लिक, तर ते कॉमन पब्लिकला तो सांगतोय की बाबा तुम्ही सांगा मला कुठे जाणार आहोत आम्ही, कुठे करणार आहोत आमच्या सरस्वतीचं झावळ. तर ती जागा तर तू दाखवून दिलीस ना, ती जागा तर कळली लोकांना की कुठे करणार आहे ते. आधीच पोचलीस तिकडे आणि त्याचा एक दिवस आधीच व्हिडिओ बनवून टाकलास. राहिला प्रश्न त्याचा व्हिडिओ बनवण्याचा, तर काल तो दुसरीकडेच काहीतरी खुरापत्या करण्यात बिझी होता, म्हणून इतका इम्पॉर्टंट व्हिडिओ त्यांनी सोडला आणि दुसऱ्याच खुरापत्या करत होता. म्हणजे एवढ्या चांगल्या इम्पॉर्टंट व्हिडिओपेक्षा त्या मुलीचं इतके दिवस जो गाजावाजा केला झावळचा, ते झावळपेक्षा काहीतरी भलतंच त्याला इम्पॉर्टंट होतं. ह्या संधीचा फायदा घेत आपल्या बचना मॅडमनी एकदम हात मारून घेतलेला आहे. मला एक कळत नाही, इतकं कॉमन कंटेंट, इतकं सेम सेम कंटेंट ह्यांचं पब्लिक बघतं तरी कसं आहे? ह्यांचं पब्लिकची लेवल काय आहे की हे लोक इतकं रटाळ कंटेंट बघत असतात. म्हणजे असे कितीतरी इन्स्टन्सेस आहेत की जे एकाच दिवशी हे दोघं सेम सेम कंटेंट टाकतात आणि जरा इंच भरचा पण फरक नसतो. तेच चेहरे, तेच कंटेंट, तोच सोहळा आणि सगळं काही तेच, तीच माणसं. ते ह्यांच्या घरातले कुठले प्रोग्राम असू देत, कोणाचे बड्डेज असू देत, कोणाचे लग्नकार्य असू देत, नाहीतर ते गाडी घेणं असू दे आणि मोबाईल घेणं असू दे, नाहीतर हगारोचं प्रमोशन असू दे, ते प्रमोशन पण इतकं सिमिलर असतं की ते तरी सोडा, इतकं सेम सेम. आता हे झावळचं, अन्नप्राशनचं हे पण सेम सेम. काय दाखवणार काय तुम्ही वेगळं? दाखवून दाखवून दाखवणार काय? ह्याच्यावरूनच कळतं ना ह्यांचं किती बॉन्डिंग आहे, किती समजून घेतात हे एकमेकांना, की कुठलं एखाद्या कंटेंटचं पण एकमेकांना ती प्रायोरिटी देत नाहीत किंवा त्याचा इम्पॉर्टन्स त्या व्यक्तीच्या जीवनातला त्याला ते लिबर्टी देत नाहीत. त्याच्यामध्ये पण हे जो कोण पहिला टाकणार त्याची चढाओढ आणि ह्यांच्यामध्येच कॉम्पिटिशन चालू आहे. आणि हे कुठल्याच अँगलने मला हेल्दी कॉम्पिटिशन वाटत नाही. ह्याच्यापेक्षा तर आमचे फेलो रिॲक्शन व्लॉगर्स चांगले आहेत. भलेही आम्ही सेम सेम लोकांवरती रिॲक्शन देत असू, कधी कधी असं होतं कोइन्सिडेंटली एखाद्या व्यक्तीचा एखाद्या कॅरेक्टरवरचा पॉडकास्ट आमच्या दोघांचा पण सेम डेलाच येतो, पण आमचं स्वतःचं असं इतकं कंटेंट आणि इतकं आमचा वास्ट स्टडी असतो, प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल कंटेंट इतकं स्ट्रॉंग आहे की पॉईंट्स आमचे कधीच तुम्हाला सेम सेम वाटणार नाही. कॅरेक्टर एक असून पण वेगवेगळा त्या कॅरेक्टरबद्दल आपला दृष्टिकोन आणि आपली पॉईंट्स मांडण्याची पद्धत हे वेगवेगळं असतं आमचं, नाहीतर ह्यांचं.
यांचा तर काय फायदा आहे रिलेटिव्ह असून आणि मोठ्या बॉन्डिंगच्या गोष्टी बोंबा मारतात. आणि किती ते मिसलीड करायचं ना लोकांना, दिशाभूल. हां, काय तर दोघींची भांडणं झाली, लोकं बघायला जाणार. लोकांना काय पहिल्यापासूनच असं आहे ना की कोणाच्या घरात भांडणं झाली तर बघण्यात भारी इंटरेस्ट असतो. ह्याच्यावरून यांची कुत्सित मनोवृत्ती दिसते की ह्यांना बरोबर माहिती आहे की कसं काय नेगेटिव्ह पब्लिसिटी एनकॅश करायची, कसं नेगेटिव्ह टायटल द्यायचं, म्हणजे नेगेटिव्हिटीकडे लोकं अट्रॅक्ट होतील. आणि पॉझिटिव्हिटी स्प्रेड करणारे व्लॉगर्स आहे. मी नेहमी सांगते, लाईफ हे असं नसून नेहमी हे असं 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 असतं. आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि आपण हे खूपच छानपैकी एन्जॉय केलं पाहिजे. आणि आयुष्यात हे अप्स अँड डाऊन्स येतच असतात. कोणाचंही आयुष्य हे सरळ नसतं, सोपं नसतं. सगळ्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स असतात, पण त्या प्रॉब्लेम्सला पार करून आयुष्य कसं सुंदर बनवता येईल ते आपण नेहमी पाहिलं पाहिजे. गो बाई, सासूबाई इन फुल ॲक्शन. हा, सासूबाईंपर्यंत काय ते म्हणतात ना, लालच पोचलेली आहे. ते ड्रेस बीस घेऊन दिले नाही का सासूबाईंना, तेव्हाच मी समजली आता नेक्स्ट टाईम सासूबाई काहीतरी कंटेंट छापून देणार. सासूबाईंची सोय झाली, रिश्वत पोचली सासूबाईंना. जशी ती बाजूच्या ताईंना पण पोचले. आजकाल बाजूच्या ताई पण सारख्या सारख्या दिसू लागले. पहले आप, पहले आप, पहले आप, पहले आप. अरे तू तिकडे घेऊन गेलीस गाडी तेव्हा ते होतंच ना माइंडमध्ये, ते माहितीच होतं तुम्हा सगळ्यांना की कोण कोण मूवीला जाणार आहे आणि कोण कोण येणार आहे. नाही तर काही वेड लागला आहे का उगाचच तिकडे गाडी न्यायला? आणि मग तिथे आई आल्यावरती एवढं काय मोठं ॲक्टिंग की या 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 तुम्ही बसा ना बसा, जसं काय नाही बसा म्हटल्यावरती बसणारच नव्हती आई. आणि जसं काय सासूबाई नाहीच म्हणणार होत्या, त्यांचीच बोलायची वाट बघत होती की मुलीची गाडी आहे बसा बिसा. तर डॉक्टर फनी त्याला तर पुरता कॅमेरामॅन बनवून ठेवला आहे. इमॅजिन करा मंडळी, घरामध्ये एक व्यक्ती आहे जी सतत तुमच्या मागे कॅमेरा घेऊन फिरत असते, जी काहीही करत नाही, कॅमेरा मागून बोलत नाही, कॅमेरावर दिसत नाही, पण ती तुम्हाला ऑलवेज फोकस करत असते. घरातल्या इतर व्यक्ती बाहेर गेला तरी किंवा कुठल्या प्रोग्रामला गेलात किंवा इवन घरातसुद्धा आपापल्या कामात बिझी असतात, आपापसात संवाद साधत असतात, त्यांचं नॉर्मल लाईफ चाललेलं असतं. आणि एक व्यक्ती मात्र नेहमी कुठेतरी साईडलाईनच झालेली असते. ती फक्त आणि फक्त हातात कॅमेरा घेऊन त्या बाकीच्या व्यक्तींच्या मागे मागे फिरत असते. कधी चुकून माकून ती व्यक्ती बोलली जरी, hi hello how are you, कसे आहात, तरीही त्या व्यक्तीचा आवाज त्या समोरच्या व्यक्तीपर्यंत पोचत नाही किंवा इतकं लोकांनी त्याला अज्युम केलेलं आहे, इतकं ग्रांटेड घेतलेलं आहे की जरी त्यांना म्हणजे त्यांना वाटतच नाही की हा काही बोलला असेल आपल्याशी किंवा ह्याने काही काय बोलू मी त्या माणसाबद्दल, म्हणजे जितकं बोलू जितकं एक्सप्लेन करू तितकं कमी आहे. म्हणजे खूपच भयंकर परिस्थिती झालेली आहे. आणि ही व्यक्ती अशी तशी नाही, साधी सुधी नाही आहे, एक डॉक्टर आहे. म्हणजे डॉक्टरकडे आणि इतका वेळच वेळ कसा काय असू शकतो मंडळी. आता हेच बघा ना, त्या दिवशी आता मूवीला घेऊन गेले, मूवी डेट, त्या दिवशी ही व्यक्ती सकाळपासनं रात्रीपर्यंत कॅमेराच्या मागे होती, ते आपण बघितलंच. आणि त्यानंतर नेक्स्ट डे हे होतं झावळ, ते झावळच्या दिवशी पण सकाळपासनं संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ही व्यक्ती होती. म्हणजे 2 दिवस बॅक टू बॅक. आणि ते तर सोडाच, पण कुठलंही काहीही प्रोग्राम असू दे, always you are available. How come? असं कसं सगळं मॅनेज होतं? मग ते कुठला प्रोग्राम सडनली ठरू दे तरी तुम्ही अवेलेबल असता. प्री प्लॅनचं तर काय विचारायलाच नको, तेव्हा तर असतातच असतात. म्हणजे क्या है क्या ये भाई, ये कौन से दुनिया के लोग है? झमुऱ्यानंतर ह्यांचंच आहे अनरिअलिस्टिक दुनिया, गॉंग गॉंग वर्ल्ड. तुझं ना नाव बदलून आहे ना चॅनलचं, मला वाटतं तुला द्यायला पाहिजे Bachana's old angel unrealistic gong gong world. वा मस्त ना मंडळी, कसं वाटलं तुम्हाला ना? ती ताईला पण बरोबर माहिती आहे कोणाकडे यायचं, कुठला ॲड्रेस कुठलं काय पाहिजे असेल तर त्या येऊन आपल्या बचनाला विचारतात. कारण काही भटकी आहे ना, भटकीला सगळं माहिती आहे कुठे काय मिळतं, कुठे काय आहे लोकेशन वगैरे, कुठच्या बाजूला काय आहे, कुठे कुठली बँक आहे आणि कुठलं मार्केट आहे आणि मग कुठलं दुकान आहे आणि कुठलं दुकान कधी बंद होणार आहे, सगळं माहिती आहे हिला. कारण आयुष्यात कामच काय आहे आपल्याला, आणि अखंड दिवस भटकत राहायचं बास. आमच्या आया किती क्यूट, किती छान बॉन्डिंग आहे त्यांचं, किती छान. आणि मी तर काहीच नाही, हे माझं नाहीच आहे, हे सगळं तुमचं आहे, तुमच्या नंतर माझं आहे. बरोबर, ऑब्व्हियसली त्यांच्यानंतर तुझंच होणार आहे ते. बोलता बोलता बोलून गेलीस तू. आली मोठी मनाचा मोठेपणा दाखवणारी. लोकांनी तुला घरचे प्रॉब्लेम सांगितलेत ना स्वतःचे, की माझी सासू अशी आहे, माझी सासू तशी आहे, माझी नणंद अशी आहे, माझी जाव अशी आहे, मग हाच प्रॉब्लेम आहे, तोच प्रॉब्लेम आहे, असे कॉमेंट्स मला पण येतात मंडळी. मला पण एक कॉमेंट आलेली घरचं असं सगळं सिनारिओ असं वगैरे, आणि ती व्यक्ती मला म्हणत होती की मला अशांचे व्लॉग बघून बरं वाटतं, कारण कुठेतरी असं वाटतं की कोणीतरी आहे सुखी, कोणीतरी छान आयुष्य जगते जे मी नाही जगू शकत, तर त्यांना बघून त्या ताई त्या आयुष्याचा फील घेतात. तर हे मला खूप सॅड वाटलं मंडळी. असं कसं आपण फक्त दुसऱ्यांना बघूनच मनाचं समाधान करून घ्यायचं? दुसऱ्यांना बघून काय होणार आहे? तुमच्या स्वतःच्या आयुष्यात चेंज कसा आणू शकता त्याकडे तुम्ही फोकस केलं पाहिजे. आणि हे जे तुम्हाला दाखवतात, हे जे तुम्हाला पोर्ट्रे करतात ते कितपत खरं आहे ह्याची काय गॅरंटी? हा एक शो आहे, ह्या शोचे त्यांना पैसे मिळतात, हा एक दिखावा करतात ते सगळं गुडी गुडी असण्याचा. नाहीतर असं कसं शक्य आहे मंडळी की कधीच काही खुट्टं पण होत नाही, आणि जरी झालं तरी लगेचच असं गुडी गुडी होऊन पॅचअप होऊन मस्त होऊन सगळे राहतात. शक्य आहे का ही गोष्ट नॉर्मल लाईफमध्ये? दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं. आणि ही म्हण ह्यांना तंतोतंत लागू होते. मला काय माहिती की त्यांच्या आयुष्यात त्यांनी काय तडजोडी केल्या आहेत, त्यांच्या नात्यांमध्ये त्यांनी काय ॲडजस्टमेंट केली आहे. जसं मी लास्ट टाईम म्हणाली की बोलणं खूप सोपं आहे, पण जेव्हा आपल्या घरात अशी एखादी सून, एखादी मुलगी, तर आपण ते चालवून घेऊ का? किंवा अशी सासू आपण मॅनेज करू शकतो का? ह्या पण बऱ्याच गोष्टी इन्व्हॉल्व असतात त्याच्यामध्ये. हे सगळं असं दाखवून त्यांचा फायदा होतोय, ते हजारो लाखोने कमवतायत, ते कमाईसाठी ते हे सगळं नाटक करतायत. मी असं नाही म्हणत आहे की ते जे काही दाखवत आहेत ते सगळंच्या सगळं एक फॉल्स नरेशन आहे, मी असं बिलकुल नाही म्हणत आहे, पण ते सगळंच्या सगळं खरंही नाही आहे. There is 50-50 chances आणि ह्याच्यामध्ये तेरी भी चुप मेरी भी चुप हेही कुठे ना कुठेतरी लागू होतं. ताईंना फक्त आपलं आयुष्य दाखवता येतं, आपलं गुडी गुडी आयुष्य हे दाखवता येतं, पण जर त्याच्यावर कोणी आपले प्रॉब्लेम्स सांगितले तर त्याचं सोल्युशन देणं हे ताईंचं काम नाही. मग ते त्यांना नाही माहिती बाबा, असल्या या ताई इन्फ्लुएन्सर. मग ताई काय म्हणणार, मी फक्त माझं आयुष्य दाखवते, तुमचं तुम्ही बघा. ठीक आहे, मग आता तुमचं तुम्ही बघा, नाही तर ताईंना बघा आणि त्यातच समाधान माना. आणि बाय the way, गुम्मा बघितला बरं का मी, तर तुम्हाला त्याच्यावर रिव्ह्यू हवा असेल तर मला सांगा, पण गजाली गँगवर करू. तत्पूर्वी मला एक गोष्ट म्हणजे फक्त एक जस्ट सांगायचं आहे की माझं काही फार छान मत नाही आहे त्या मूवीबद्दल आणि काही अर्थ नव्हता असं मला एकंदरीत वाटलं. कारण डिटेलमध्ये तुम्हाला रिव्ह्यू हवा असेल तर मी देईन, मला कॉमेंटमध्ये सांगा. फक्त आणि फक्त मी आता हे फक्त रिव्हील ह्यासाठी केलं कारण जर कोणी विचार करत असेल जाण्याचा तर तुमच्याकडे ऑप्शन आहे, तुम्ही जरूर सुधीर फडकेंचा मूवी बघू शकता, तो खूप छान आहे, त्याचा रिव्ह्यूही खूप छान आलेला आहे. सो मी सजेस्ट करेन की तुम्ही त्याला जा.
जर तुमच्याकडे जास्तच पैसे वर आले आहेत then you can go for both, but Sudhir फडकेंचा नक्की बघा. हिचं काय आहे एवढं जीवाच्या आकांताने नुसतं त्या मैनाचं कौतुक चाललेलं. बापरे, ते डोळे, ते हावभाव, काय एकदम अशा नसा ताणून ताणून बोलत होती. ते घरी पण तसंच आणि बाहेर पण तसंच. ते बाहेर कशाला एवढं ओरडून ओरडून बोलत होती, एवढ्या आवाजामध्ये तो आवाज पण येत नव्हता. म्हणजे का तेच पर्पज होतं की आवाज येऊ नये, कोणाला काय ऐकू येऊ नये काय बोलते. पण असो, त्या मैनेचा रोल तर काय एवढूसा आहे, काय त्याला काय असं विशेष असं काही हे नाही आहे. ह्यांनी जेवढं सांगितलं ना ह्याच्यावरून पण कळतं की किती खोटारडे लोकं आहेत हे. हे एकमेकांची ना करण्यामध्ये एकदम इतके पोचलेले आहेत की हे लोकांना पण उल्लू बनवू शकतात. मग वर बोलतील म्हणजे आम्हाला वाटलं ते आम्ही सांगितलं, आम्हाला आवडलं म्हणून आम्ही सांगितलं. अरे काय आहे, खरं स्वतःच्या मनाला विचारा, खरंच आवडला का तुम्हाला? उगाचच काय लोकांना उल्लू बनवायचं, तुमचे नातेवाईक आहेत आणि तुमच्या ओळखीचे आहेत किंवा तुम्हाला त्यांच्यापासून काहीतरी फायद्याची अपेक्षा आहे म्हणून. किती ते यांचे मंद भक्त पण यांच्यासारखेच आहे. एकाने तर हिला विचारलं होतं की तिकीट प्राईस काय आहे आणि ऑनलाईन कसं बुक करता येईल ते सांगा. अरे काय रे बाबा, तुम्ही कुठचे आहेत तुम्ही, हा कुठल्या जमान्यातले आहेत तुम्ही? तुम्हाला तिकीट कसं बुक करायचं ऑनलाईन वगैरे आता ते पण यांनी शिकवायचं. हे नसते तर तुमचं काय झालं असतं रे बाबा. खरंच म्हणजे महान काम करतात हा हे लोक, हे ताई दादा ह्या असल्या लोकांसाठी. आणि त्या बबुनीने एवढं शॉपिंग केलं, एवढं दुनियाभरच्या गोष्टी घेतल्या, एवढ्या 4-4 5-5 साड्या, आणि नेसलं काय तर ते फुकटची साडी, आणि सगळीकडे आपलं इन्स्टा पेज देत फिरायचं. कशाला उगाचच आपल्या आईला खड्ड्यात घालायचं. एखादी मुलगी म्हणाली असती की शेवटी एवढं सगळं घेऊन मी जर फुकटचाच माल यूज करणार आहे, सगळं फुकटच आहे माझं, म्हणजे त्या घरापासनं जिकडे मी लोकांना जेवण घालणार आहे तिथपासनं ते सगळं काही स्पॉन्सर आहे मला, तर कशाला आई तू उगाचच खर्च करते. आपण तर हाच विचार करू ना. पण हे नाही बाबा, देते तर घ्यायचं. ते काय करायचं आईला एवढा पैसा ठेवून. आणि तसं पण सगळंच असं आहे ना, म्हणजे सगळंच फुकटच आहे, तर त्याच्यामुळे काय ऐकाय आणि नाही काय समजून घ्या मंडळी. आता मी काय बोलू ना याच्यावर जास्त. ते बबी, ते उद्या उद्या नसतं, उधो उधो असतं. त्याचंच कानाला कांठळ्या बसतील असा ओरडत असतो, आणि ते सुद्धा चुकीचं. या बचनेचं सगळा प्रोग्रॅम झाला, सगळं म्हणजे हिने दोनदा दाखवलं, त्याच्यावर 2 व्हिडिओ छापले, त्याने एक व्हिडिओ, हे 3 व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तेच तेच कंटेंट कन्झ्युम केल्यानंतर काय बाकी राहिलेलं म्हणून हिने परत ते सगळं घरी व्हिडिओ कन्क्लूड करताना परत जे दाखवलं ते बोलून दाखवलं. आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, क्यूटच दिसत होती, जे साडीच अशी होती, हे इथूनच घेतलेलं, असं झालं तसं झालं. अरे दाखवलंच ना, एकदा नाही दोनदा नाही तीनदा बघितलं लोकांनी, आता परत काय तेच सांगून टाइमपास करते, उगाच व्हिडिओची लेंथ वाढवते. काय नाही तर गप ना, बंद कर ना, आयुष्य खूप सुंदर आहे आणि live life the way you want fullest असं काहीतरी बोलून तुझा नेहमीचा हुलाहुल देऊन बंद कर, कशाला उगाचच पकवते. सासूबाईंना पण अचानकच ते सासूवालं उदाहरण आठवलं. म्हणजे इतकं पण फॉलो करू नका यार मला, काहीतरी म्हणजे मला ना एकदम ओव्हरवेल्मिंग फील होतं. आणि जेव्हा आपला बबी आला तेव्हा त्या काकू मामी सगळे बोलत होते जावई बापू आले, जावई बापू आले. आणि आमचा फनी आला तो बिचारा बिचारा सगळ्यांना समोरून एवढा नमस्कार नमस्कार बोलत होता. हां, पण सगळे त्याला चमत्कारच दाखवत होते, कोणाचीच काय लक्ष नव्हतं. आणि ते <laughs> कुखूचं तर काय वेगळंच, तिचं त्याकडनं तिच्याकडनं काही अपेक्षाच नाही. आणि हे काय बरं नाही, खूप जाती आहे हां, दिस is not right. बघा, हेन्स अगेन प्रूवन, जी व्यक्ती आपल्याला जास्त भाव देत नाही त्याच्या मागेच दुनिया लागते. त्यांचे ते दोन चार हेरलेले बकरे आहेत ना नातेवाईक, तेच असतात येऊन जाऊन. ते पण कशामुळे असतात माहिती आहे ना, हे त्यांची सेटिंग लागलेली असते, ते येतात परत परत वेळात वेळ काढून, ते पण अवेलेबल असतात ह्यांच्यासारखेच फुकटे. हे Gossipgirl, तू काय पण काय बोलते, ते आमचे नातेवाईक आहेत, मग ते येणारच, ते तुमच्यासारखे नाही. आमचं बॉन्ड आहे, बॉन्डिंग असतं वेगळं, आमची फॅमिली अशीच आहे, आम्ही एकत्रच आणि सगळं काही एकत्र साजरं करतो, सगळं गुणागोविंदाने नांदतो. तुला काय आहे, तुझे नातेवाईक येत नसतील म्हणून आम्हाला असं नको बोलूस. ओके, राहिलं. मला जे दिसतं ते मी बोलते, क्या करू, कंट्रोल ही नाही होता. आत्ता परत फनीला सुट्टी घ्यायला लागणार आहे, कारण बच्चनाताई व्हिडिओ एंड करता करता बोलून गेले आहेत. आता परत आम्ही लवकरच सगळे भेटणार आहोत. हो, ते तर आम्हाला माहितीच आहे. आणि तेव्हा डॉक्टर फनीला सांगून ठेवा, बोलू नका उगाचच, आता आम्ही बऱ्याच दिवसांनी भेटतोय म्हणून, नाही तर मी आहेच इकडे, वाटच बघते मी, तर सांभाळून. असो तर मंडळी, आता आहे जे मोठा एवढा बोंबाबोंब आणि एवढं जे हल्ला केला होता की आमचं असं असणार आहे, आमचं तसं असणार आहे, हे असणार आहे, ते असणार आहे, स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड, तर ते शेवटी झालेलं आहे, सगळं काही संपन्न. तर आता बघूया आता पुढे काय, तर त्याच्यासाठी तुम्ही कनेक्ट राहा. <laughs> त्यांना नका हो, मला कनेक्ट राहा. आता बघा तुम्ही सांगा मला उद्या तुम्ही गेस केला का मी कोणावर अजून खुरापती मॅडम कोण आहेत, तर ते मला सांगा तुम्ही कॉमेंटमध्ये, मी तुमच्या कॉमेंटला रिप्लाय करेन, मी अशी नाही माहिती आहे ना. चला तर मग याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसालामा.